मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, सध्या प्रचार यंत्रणांनी जोर धरल्याचे दिसत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, सर्वच उमेदवारांनी घरोघरी जाऊन प्रचार करण्यास सध्या सुरुवात केल्याचे सांगण्यात येत असून मित्रांनो, प्रचार हा शिगेला पोचल्याचे दिसत आहेत. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार अनेक मतदारसंघामध्ये पंचरंगी चौरंगी लढती होण्याची शक्यता व्यक्त होत असून अटीतटीच्या लढती होण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. मित्रांनो, सर्वच उमेदवारांनी सध्या मतदारांच्या घरापर्यंत जाऊन प्रचार करण्यात व्यस्त असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. ग्रामीण भागामध्ये प्रचार यंत्रणांनी जोर धरल्याचे सध्या चित्र असून ग्रामीण भागामध्येही प्रचार यंत्रणा कामाला लागल्याचे दिसत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, सर्वच मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.